नमस्कार, स्वागत आहे तुमचं Puneri Vyaktiच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. बऱ्याच वेळा लोकांना मंगल कार्य करायची असतात, अशावेळी पुण्यातलं रहाळकर यांचं विष्णुप्रसाद सभागृह हे एक उत्तम पर्याय ठरू शकतं. याचाच व्हिडिओ आज आम्ही आमच्या चॅनलवर प्रदर्शित करत आहोत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.
नमस्कार, मी आमोद रहाळकर. आमचा सदाशिव पेठेमध्ये विष्णुप्रसाद सभागृह नावाचा एक हॉल आहे. छोट्या कार्यक्रमांकरता उपयुक्त असा हा हॉल आहे. मागचे 30 वर्ष आमचा हॉल चालू आहे आणि इथे सगळे छोटे कार्यक्रम म्हणजे जसं की डोहाळ जेवण, केळवण, बारसं, मुंज, लग्न पण छोट्या प्रमाणातली लग्न, 50 लोकांची लग्न पण झाली, कोविडमध्ये तर खूप झाली. आणि अजून 61, 71, 75, गेट टुगेदर अशासारखे कार्यक्रम होत असतात. आणि हॉलची कपॅसिटी 50 लोकांचीच आहे. जास्त लोकांचं पण काही जण करतात किंवा अगदी 15 माणसांपासून पण आम्ही कार्यक्रम करतो. म्हणजे नुसतंच गेट टुगेदर आहे, एक रियुनियन आहे, शाळेचे मित्र भेटणार आहेत किंवा ज्येष्ठ नागरिकांचं एखादं संमेलन आहे, अशा प्रकारचे पण कार्यक्रम होतात. आणि इथे केटरिंगची पण व्यवस्था आहे. आणि जर का तुम्हाला टिपिकल महाराष्ट्रीयन जेवण जेवायचं असेल आणि ते पण अगदी सदाशिव पेठेतलं असं खास कोकणस्थी जेवण असं जर का तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला आमच्या हॉलमध्ये यायला नक्कीच आवडेल. कारण आमची स्पेशालिटी जी आहे ते आळूची भाजी, मसाले भात, उकडीचे मोदक अशासारखे, पुरणपोळी अशासारखे पदार्थ आहेत. आणि विशेष करून आमचे बटाटेवडे लोकांना खूप आवडतात. आणि आमच्याकडे पंगत पद्धतीत वाढलं जातं. असं पूर्वीसारखं म्हणजे सगळे 14 पदार्थ पूर्ण असतात. म्हणजे साधा भात, वरण तूप, आळूची भाजी, मसाले भात, पापड भजी, चटणी कोशिंबीर, मठ्ठा, विडा अशा प्रकारे सगळं जेवण मिळतं. आणि तुम्ही सांगाल तो मेनू पण आम्ही करतो. म्हणजे सध्याच्या काळात रिसेंटली पावभाजी, बिर्याणी किंवा बटाटेवडे, असं कटलेट हे पण डिमांडमध्ये आहे, ते पण आम्ही करतो. आणि आमची चव लोकांना आवडते आणि त्यामुळे अनेक ग्राहक खूप समाधानी असतात आणि परत परत येतात. चला आता आपण प्रत्यक्ष हॉल बघूया.
नमस्कार, मी वैभवी रहाळकर. आज आमच्या कार्यालयामध्ये अंगूरमलाईची डिश आहे. तर त्यासाठी आपण सकाळी दूध आणून थोडंसं आटवून घेतलेलं आहे. त्यामध्ये साखर घातली आहे, वेलची पावडर घातली आहे. हे केशर थोडं भिजवून ठेवलं होतं सकाळीच, तर त्याचं दूध आता त्यात मिक्स करायचं आहे.
हे साधारण किती दूध घेतलं तुम्ही केशराचं?
हे 3 कप आहे दूध केशराचं आणि ॲक्च्युली 6 लिटर दूध असतं हे, तर थोडं आटवून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये साखर आणि वेलची पावडर मिक्स करून ठेवली होती.
अच्छा. बरं. हं.
तर शक्यतो रंग वापरत नाही आम्ही, ओरिजिनल केशराचा हा रंग आहे. आणि काका हलवाईकडनं आम्ही हे अंगूरचे पीस आणलेले असतात कोरडे, तर त्यामध्ये थोडं पाणी असतं, तर ते थोडं आपल्याला पिळून काढून घ्यायला लागतं आणि मग त्याच्यानंतर हे गोळे याच्यात मिक्स करायचे. हे थोडे करून ठेवलेले आहेत.
ही साधारण किती लोकांसाठी तुम्ही अंगूर मलाई करताय?
ही 50 लोकांसाठी आहे. हे आता मुरून द्यायचं आहे आणि थोडं छोट्या पातेलीत भरून आपण फ्रीजमध्ये ठेवतो की ते गार आपल्याला सर्व करता येतं.
हे मुरायला किती वेळ लागतो?
एक 10-15 मिनटात मुरतात, कारण आपण त्यातलं हे पाणी काढलेलं असतं, तर त्यामुळे ते पटकन मुरतात.
बरोबर.
त्याच्यानंतर वरनं गरम बदामाचे काप वगैरे ते टाकून देता येत.
हं. आणि याच्यात केशर साधारण तुम्ही किती वापरलं आहे? कारण इथे दिसतंय की मुबलक प्रमाणात केशर वापरलं आहे.
एक छोटी डबी असते तेवढं वापरतो आम्ही, साधारण 1 ग्रॅमची किंवा अशी असते.
बरं. विष्णुप्रसाद सभागृहात तयार केले जाणारे पदार्थ हे अत्यंत चांगल्या प्रतीचे असतात. त्यासाठी जो कच्चा माल वापरला जातो तोही चांगल्या प्रतीचा असतो. शिवाय यांचं किचन हे ओपन किचन आहे, म्हणजे अगदी तुम्ही पदार्थ कसे तयार होतात तेही बघू शकता. शिवाय हा हॉल मध्यवर्ती भागात असल्यामुळे इथे तुम्हाला पोचण्यासाठी मुबलक प्रकारची साधने उपलब्ध आहे. शनिपारपासून अगदी हाकेच्या अंतरावर हा हॉल उपलब्ध आहे. त्याशिवाय यांचे काही फेमस पदार्थही आहेत.
जे की आपण पुढे बघणारच आहोत. पण जर तुम्ही अशा हॉलच्या शोधात असाल जो की पुण्याच्या मध्यवर्ती भागात आहे, तर विष्णुप्रसाद सभागृह हे नक्की तुम्हाला एक चांगला पर्याय ठरू शकेल. आणि हो, जर तुम्हाला इथे मेनू ठरवायचा असेल तर वेगवेगळ्या प्रकारचा मेनूही इथे तुम्हाला ठरवता येतो आणि याचं भाडंही अगदी नाममात्र आहे, म्हणजे तुमच्या खिशाला झळही पोचणार नाही. असे बरेचसे कार्यक्रम आजपर्यंत यांनी यशस्वीरित्या पार पाडले आहेत आणि यांचा ॲप्रोच हा कस्टमर सेंट्रिक आहे. इथे वाढताना कधीही आखडता हात घेतला जात नाही, त्यामुळे इथल्या पदार्थांचा तुम्ही मनमुराद आनंद हे तुमच्या पाहुण्यांना देऊ शकता. कोणत्या प्रकारचं जेवण तयार करता?
व्हेजिटेबल सगळं.
नाही.
मसाले भात, बटाटा डोसा भाजी, साधी बटाटा भाजी, कुर्मा, पंजाबी डिशेस.
आणि बरं, तुम्ही जे जेवण तयार करता त्याच्यात वेगळेपण काय आहे इतरांपेक्षा?
बाहेरच्या जेवणापेक्षा आमच्याकडे एकदम सौम्य आणि सात्विक जेवण असतं.
आणि गेली किती वर्ष तुम्ही इथे?
मी यांच्या विष्णुप्रसाद सभागृहामध्ये गेली 12 वर्ष काम करत आहे.
अच्छा. आणि तुमची स्पेशालिटी कोणती?
अळूची भाजी, मसाले भात, पनीर बटर मसाला, जिलबी.
जिलबी.
सांगा.
आजचा जो मेनू आहे, जो कस्टमरने सांगितलेला आहे, तर त्याच्यामध्ये पक्वान्न म्हणजे स्वीट जे आहे ते त्यांनी अंगूरमलाई सांगितलं आहे, तर त्याच्यामुळे हे अंगूरमलाई आहे. आणि बाकी जे असतं म्हणजे पंगत पद्धतीत जे पानात लावलं जातं, मीठ लिंबू लावलेलं आहे, चटणी आहे, खमंग काकडी आहे, पापड आहे, भजी आजची कस्टमरनी सांगितलेली रिक्वायरमेंट आहे की पालक भजी, मिरचीची भजी आणि ही घोसावळीची भजी, हे कस्टमरनी सांगितलेलं आहे. त्याच्याप्रमाणे कस्टमर जे मेनू सांगेल त्याप्रमाणे आम्ही ते बदलतो. खालती पापड आहे, त्याच्यानंतर मसाले भात आहे, त्याच्यानंतर ही खीर आहे. खीर पुरण काही काही कस्टमर सांगतात त्याप्रमाणे खीर आहे, पुरण इकडे वाढलेलं आहे, पुऱ्या आहेत, नंतर साधा भात वरण आहे, त्याच्यानंतर रस्सा आहे. रस्स्याला आज कस्टमरची रिक्वायरमेंट आहे की विदाऊट कांदा लसूण, कांदा लसूण नको आहे, त्यामुळे कांदा लसूण विरहित रस्सा आम्ही केलेला आहे. आणि ही आळूची भाजी आहे. आणि आता नॉर्मली हे सगळ्यात पहिल्यांदा आळूची भाजी भात खाल्ला जातो, त्याच्यानंतर मसाले भात येतो, त्याच्यानंतर पुरी आणि जे स्वीट आहे ते वाढलं जातं आणि हे कडेला जे पदार्थ आहेत ते मध्ये मध्ये फिरवले जातात. अशा पद्धतीने.
माझं नाव रामकृष्ण कुलकर्णी. मी कीर्तनकार आहे, भागवत कथाकार आहे आणि रामकथाकार आहे. ही माझी पाठीमागची पार्श्वभूमी आहे. त्यामुळे हॉल शोधत असताना सुद्धा या गोष्टींचा मी वातावरणाचा निश्चितपणे विचार करतो.
कसं आहे की हा हॉल एक तर मध्यवर्ती आहे, प्रभू रामचंद्रांच्या नजदीक आहे, जवळ आहे अगदी, त्यामुळे या मंदिराला जास्त, या हॉलला सुद्धा आमच्याकडनं प्राधान्य दिलं जातं. हा एक भाग. दुसरं असं आहे की या ठिकाणी मध्यवर्ती आहे शहरात, त्यामुळे कोथरूडपासून असू दे किंवा कात्रजकडून असू दे, कोणालाही ज्यांना कार्यक्रमाला इथे यायचं असेल तर या कार्यक्रमाला येणे त्यांना मध्यवर्ती सेंटर प्लेस पडते, तो सोयीचा आहे. तिसरी गोष्ट अशी आहे की जे छोटे कार्यक्रम आहेत, साधारण एक 50-500 लोकांची उपस्थितीमध्ये, मोठे लग्न समारंभ नाही होणार, पण नामकरण समारंभ असू दे म्हणा किंवा डोहाळे जेवण असू दे किंवा गेट टुगेदर असेल, फॅमिली गेट टुगेदर, अशा छोट्या कार्यक्रमांकरता हा अतिशय उत्तम हॉल आहे. मध्यवस्तीमध्ये आहे आणि अतिशय त्या सर्व दृष्टीने सोयीचा आहे. आणखीन एक गोष्ट त्यातली महत्त्वाची अशी आहे की इथे जे भोजन असतं, जेवणाचा प्रकार आहे, तो अतिशय अप्रतिम करतात. मी गेली अनेक वर्षे इथला हॉल घेतो आणि माझा अनुभव आहे की इथे उत्तम पद्धत जेवण मिळतं, चवदार आणि छान ताजं गरम गरम जेवण या ठिकाणी मिळतं. आणखीन एक वैशिष्ट्य या जेवणाचं असं आहे की आम्ही मंडळी तर कार्यक्रम करताना आमच्या लोकांचा आग्रह करतोच, पण आमच्याही पुढे जाऊन हे कार्यकर्ते, कार्यालयाची जी मंडळी आहे ती त्याच्या पुढे जाऊन आग्रह करून लोकांना अगदी आपलेपणाने भरपूर पोटभर खावं असा त्यांचा प्रयत्न असतो. म्हणजे व्यावसायिक दृष्टिकोनातून 5 माणसाला 10 माणसं ओढून काढावीत असा दृष्टिकोन त्यांचा मुळीच नसतो. हे त्यातले वैशिष्ट्य आहे आणि म्हणून.